स्वामी समर्थ मित्रांनो, dishavibe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर ह्या चॅनलवरचा माझा हा पहिला व्हिडिओ. ह्या चॅनलवर मी स्वामी रिलेटेड सगळे व्हिडिओ टाकत असतो. तर ह्या चॅनलला सोबत तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या अशी आशा करतो. आता उद्यापासून गुरुचरित्र पारायण सुरू होणार आहे. तर मी सुद्धा पारायणला बसलेलो आहे. तर मंडप व्यवस्था, आमचा मठ, हा सगळा परिसर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. जवळजवळ 2,500 ते 3,000 पारायणाला लोक बसणार आहेत. तर खूप पुण्याचं काम होणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. शेवटपर्यंत बघा आणि सपोर्ट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. प्रवेशद्वारासमोरच उंबर आहे. बघा, इथं होम हवन केला जातो स्वामींचा. हे स्वामींचा मठ आहे. हा मंडप घातलेला आहे गुरुचरित्र पारायणासाठी. बघा, आतमधला तुम्हाला परिसर दाखवतो स्वामींच्या मठातला आमच्या इकडच्या. बघा, साफसफाई चालू आहे आता. उद्यापासून गुरुचरित्र पारायण आहे. बघा, आमचा सुंदर असा मठ आहे स्वामींचा. बघा, सगळ्यात चटाई पटाई, साफसफाई, नीटनेटकेपणा असतो आमच्या स्वामींच्या मठात. बघा, कसा आवडला तुम्हाला. आणि हा मंडप घातलेला आहे गुरुचरित्र पारायणासाठी. इथं गुरुचरित्र पारायण होणार आहे. जवळजवळ 2-2,500 पब्लिक बसेल एवढा मोठा मंडप आहे हा. आणि इथं शेणाचा सडा टाकलेला आहे. दगडी बिगडी वेचायचं काम सांगितलेलं आहे. गबाळ एबाळ सगळं काढून सगळं चकाचक केलं आहे. हा दुसरा एक मंडप आहे. शेजारीत मंदिराच्या एक छोटासा मंडप आहे. इथं जागा पुरणार नाही म्हणून तो मोठा मंडप घातला आहे. इथं सुद्धा साफसफाई केलेली आहे.